Hello guys, welcome to our channel. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर टायटल आणि थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल की आज आम्ही कुठे चाललो आहोत. आता तुम्ही म्हणाल, एवढ्या भर उन्हात आणि तेही मे महिन्यामध्ये कोणता waterfall वाहत असेल, तर ते जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. या waterfall कडे जाण्यासाठी आम्ही पडघ्यावरून सकाळी सहा वाजता निघालो आणि आमचा पहिला स्टॉप होता तो म्हणजे वाडा. वाटतंय अद्रकचं झाड का वाटतंय मला? होता का या पाण्यात असा काहीतरी भूत आहे बोलतो, इथं कोण जर गेला तर बोलतो खाली खाली ओढतो बोलतो पाण्यात. काय नाही ना तसं?
काहीतरी झालं ना एकाला.
ये सिद्धाला पहिल्यांदा उघडा बघितलाय रे. बाई. और ये सुबह सुबह अच्छी तरह से सब लोग ने डाइट फॉलो करते हुए. तो गाइस, अभी मस्त खाना पीना हो चुका है, तो अभी चलते.
तो अभी कुणाली आया है, कुणाली दिखाओ ना आप.
तो हम अभी पहुंचे पुणे और कुणाली यहाँ पे हमारे साथ नाश्ता करने बैठा था, उसका भी खाके हो गए और हम यहाँ पे रुके.
हो गया कुणाली.
ये है वाडा बस स्टँड आणि इथं नाश्ता करायला थांबलो होतो आम्ही. आता नाश्ता करून झालेला आहे आणि अजून फोर्टी सेवन किलोमीटर बाकी आहे.
त्याच्यात तेल असतो ते लहान पोराला बक्षाचा पाऊस एवढा झालाय, पण फुल आहे भाई, फुल पैसा आहे.
अर्धा पाऊन अर्धा पाऊन तास लागेल का अजून?
लागेल पाऊण तास लागेल अजून.
म्हणजे आता वाजलेत आठ, नऊ वाजेपर्यंत तरी पोचायला पाहिजे तिथं डायरेक्ट जाग्यावर. हवा मजा आहे बाबा, बेकार. एवढीशी बॅग नाही, एवढी बेकार रस्ते आणले बांधा.
कुठेतरी आपण सोमरे केला.
वाडा बस स्टँड. काय झाला?
अरे व्हिडिओ काढायला आले.
स्टॉक आलेला आहे गाईज.
तो फायनली इधर हम लोग पहुंच गए अभी. पार्किंग मध्ये पोहोचलोय आम्ही इथं. ती पावती द्या मयूर, कुठे आहे?
लिया के थूक राजा.
हे बघ, इथं पण याचा एक सिक्रेट कंपार्टमेंट आहे.
अरे मी तिथून वरतून गाड्या टाकणार होतो, पण तुम्हाला वाटला रस्ता नाही आलोच नाही पण.
जिथे आपली एंट्री होते ना तिथे बघा.
एकदम मी कट मारून खड्ड्यात
किती रुपये घेतले रे आपले? एकशे साठ, म्हणजे पर पर्सन वीस रुपये आणि गाडीचे पण वीस रुपये. आमच्या तीन बाईक, त्यांचे साठ आणि आमचे पाच जणांचे वीस वीस रुपये प्रत्येकी. एकशे साठ रुपये घेतले एंट्रीला.
कालच दाढी बिडी सांगा. काय दाढी केली?
बरं झाला, गर्दी तर नाही इथे जास्त, गाड्या नाही लागल्या, कमी आहेत. आणि ही सगळी जागा आहे ना इकडे पार्किंगसाठी बनवलेली आहे.
हा भाई, आपल्याला ते असते.
आपल्यालाच काळजी आहे एवढी,
लवडा घेऊन टाका एक लॉक रे.
पण त्याच्यावर उलट आपल्यापेक्षा त्याचे हेल्मेट मला चांगले वाटतायत, <laughs> तरी त्यांनी असेच ठेवलेत. हे काय करतोय सिद्ध्या?
सध्या गाडी लॉक करतोय का काय? कोड चेंज करतोय.
अरे तो बघ, दिसला का तो बघ, लाईफ जॅकेट घालून पाण्यात उडी मारते त्याने. तो काय, तो ना खाली तिथं. कुठून जायचं? इथून का इथून?
हा हो, इथं आहे. आहे का waterfall? आवाज
नाही, हाय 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 हा,
जाने का किधर से?
इथून चला. मला तर वाटतंय इथून हे दी एंड आहे वाटतं तिकडे.
इथून डायरेक्ट उड्या टाकायला वाटतं.
डायरेक्ट उड्या टाकायला वरून, इकडनं चला. अरे गाईज, हाच आहे आपला आजचा मेन waterfall, तो तिकडे जो तुम्ही रील मध्ये बघता ना, हा असा. एवढ्या कडक आणि गरम उन्हाळ्यात असा waterfall भेटला. पावसाळ्यात तर सगळेच waterfall दाखवतात, आम्ही उन्हाळ्यात दाखवतोय. हे भारी बनवून ठेवलंय.
चला, कुठे जायचं?
अहो, हे काय, हे पाणी कुठं जातोय?
अंडरग्राऊंड आहे, तिथून जायचं. सिक्रेट आहे वाटतं इथे.
सिक्रेट waterfall आहे इथं.
आता खालून वाटतं खालून.
आणि गाईज इथं
चला जाऊ.
हे जरा काहीतरी वेगळंच वाटतंय, अद्रकचं झाड का वाटतंय मला. कपडे चेंज केलेत आम्ही आता. आणि ये सिद्ध्याला पहिल्यांदा उघडा बघितलाय रे. <laughs>
माझ्या अंगाला घामाला एकदम जास्तच जर.
चला लवकर. आता इकडे पण पाणी आहे या साईडला, पण मेन waterfall तिकडे आहे आपला, तिथे जाऊ मस्त उड्या मारायला. आता सिद्ध्या कॉलनीत कधी विदाऊट शर्टच्या नाही आंघोळ करताना बघितलं स्विमिंग पूल मध्ये, पण इथं विदाऊट टी शर्ट डायरेक्ट.
शर्ट घालू का?
गोल फिरून नाही का बेडूकवाली डायरेक्ट खडक तुटल.
And I've been chillin', watching the ocean with you. Baby, up with a slow motion crew. And we up in our clouds when people change, but not us. And we just chillin', kicking it, kissed by the sun. Could be soaked to the skin in the mall soon. I know she got the
चल जा ना.
मुझे डर लग रहा है गाइस. नहीं, इसे डर लग रहा है.
चाला मी तर बोलतो चौघांनी मिळून फेकायला पाण्यात डायरेक्ट. नाही काम कर, इथून उतर जा, इथून तर उतरू शकतो. जा मग तुला लाईफ जॅकेट देऊ का? दे रे याला.
हे याला लाईफ जॅकेट पडले त्या साईडला पडले. लाईफ जॅकेट ना पिशव्या का- का- बांधतो का? नाही तर बॉटल खाली पडेल.
चल मग वरती जाऊ, चल चल वरती चल.
त्यालाच घाण झाली.
हा इथं तरी जा बरं का आता.
बरं घे, बारीक पोरांसाठी येते.
ते स्विमिंग हे जास्त डीप आहे का? हे डीप आहे. तुम्हाला स्विमिंग नाही येत काय तुला?
अरे जान बचाने वाला आता है बस. पेंट करतोय तो.
<laughs> कॉन्ट्रॅक्ट वाईज ऐंशी. मे महिना अर्धा झालाय तरी एवढा पाऊ, तरी एवढं पाणी पडतंय वरून. ये काय होता?
परागवाली उडी
<laughs>
मी पहिल्यांदा गेलो, मी परत येऊन परत
मार
हा पाठीसाठी बोलल्या.
बाई बरं ते लाईफ जॅकेट होता.
Like I'm Jimmy at Woodstock. Mm, drive me round in
अरे हे भाई हे बरा धावत आहे जरा. बच गया बच गया तू.
हाताला चटके बसले रे.
आता आम्ही इथं आंघोळ करतोच आहे. हे बघा, आपले सगळेजण इकडे बसलेत दोघं तिघं आणि आम्ही इथं बसलोय. तर इथे एक दादा आहेत आपल्यासोबत, मला त्यांना विचारायचंय का दादा, या waterfall ला एवढ्या पाव एवढ्या उन्हाळ्यात पण पाणी कसं काय?
ते डॅम आहे.
हा.
डॅमच्या नंतर मग ते काय करतात, एक दिवसांनी किंवा दोन दिवसांनी पाणी कमी जास्त करतात.
हा.
त्याच्यामुळे हे पाणी चालू आहे. दोन तीन दिवसापासून पाणी चालू आहे काय.
चालू आहे.
हा, पाऊस पडला त्याच्यामुळे जास्त पाणी आहे, तर कमीच राहतं.
हा.
पण तुम्ही कधी कधी रात्री संध्याकाळी साडे सहाच्या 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 नंतरच मग पाणी डॅमचे थोडंफार सोडतात.
सोडतात.
हा, चालूच असतात, कमी जास्त कमी जास्त.
म्हणजे याला बारा महिने पाणी असतं, पावसाळ्यात पूर असतो डायरेक्ट.
हा, बारा महिने. पाच पावसाळ्यात साधारण पाऊस चालू झाला नंतर बंदच असतं.
आणि आता कसा हे म्हणजे सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर कसा पक्का Viral झालाय ना, तर त्याच्यामुळे कसं पब्लिक जास्त यायला लागले आता. तर पहिले यायचे का एवढी पब्लिक म्हणजे एवढी कसं?
आता एक एक दीड महिना झाला.
हा.
हे काही समिती तयार केली ना, तर प्रत्येकाला सपोर्ट देण्यासाठी थोडंसं
हा. हा, एवढा तुम्हाला पण रोजगार भेटतो. आणि आता म्हणजे आज बुधवार आहे, तर आज जेवढी गर्दी अशी शनिवार रविवारच्या डबल टिबल असेल एवढी.
बोलते बस पाच सहाशे लोक जास्त.
बाबा, एवढं जाम गर्दी असते.
हा, एवढं. म्हणजे हे सर्व एक चार पाच आहेत एकदम पॅकेज.
ओके. आणि मग आता इथं कधी कोण बुडला वगैरे तर मग तुम्ही त्याला काढा?
हा, म्हणजे आता आम्ही इकडे असतो ना, प्रत्येक जे आहेत ना डोहा आहे, त्या डोहावर प्रत्येक जण दहा बारा जण असतात.
हा, तुम्ही आता तुम्ही इथलेच आहेत ना म्हणजे?
हा, इथेच आम्ही सर्व गावातलेच आहेत.
हा.
तर प्रत्येकाला देतो बाबा, ज्याला पोहता येतं तो त्याला सांगतो, बाबा एवढे आतमध्ये जाऊ नको, असं आहे, त्यानंतर असतं. Thank you.
तर बघा मित्रांनो, दादाने आपल्याला या waterfall बद्दल एक अ, छान माहिती दिलेली आहे. आम्हाला माहिती आहे शनिवार रविवार बोलला तर गर्दी लय असते, त्याच्यामुळे आम्ही मध्ये आलोय विगडेमध्ये. तर अ, मजा येते. आता बघू, झालाय आंघोळ करून, आता जायची तयारी करू आता.
गाइस, तो हम अभी रेस्क्यू करने जा रहे हैं बंदे को.
तो यहाँ पे देखो, ये बंदा डूब रहा है, इसको बचाने के लिए इधर रेस्क्यू टीम आ गई है. अरे लांब फेक ना.
एवढ्यात बुडल तो, एवढा टाइम लावला. पकड.
दोस्तों, चाइना की पुलिस ने यहाँ पर पकड़ लिया है जिंदा जलपरी को। आपने जलपरी पहले देखा होगा कि नहीं, अभी देख लीजिए, लाइव दिखा रहा हूँ दोस्तों। और चारों तरफ से यहाँ पर लोगों ने घेर लिया है, यहाँ पर पुलिस भी है, लेकिन पुलिस कुछ नहीं कर पा रहा है। जलपरी यहाँ पर छटपटा।
तो सुशील रशीद.
प्रशील रे, सुशील नाही.
आणि दादा, आम्ही ऐकलेला का आमच्या इथलं इथलं मित्र आहेत ना, दोघं तिघ जण मित्र आहेत आमचं होतं का हे पाण्यात असा काहीतरी भूत आहे बोलतो, इथं कोण जर गेला तर बोलतो खाली खाली ओढतो बोलतो पाण्यात.
काही नाही काय.
काय नाही ना तसं? तर आम्ही अफवा ऐकली होती. किशोर काय चुत्या बनवतो रे आम्हाला. किशोर.
आमचे पोरं साधारण नाही तर आता रात्री रात्री बेरात्री असतात.
आम्हाला बोलत होते ते, तो पाण्यामध्ये खिचून घेतात बोलतो आता.
नाही नाही नाही.
तो गाइस, अभी घूम के आ गए नीचे से, नहा धो के कपड़े चेंज करके सब लोग आ गए इधर. आणि पहिले बघा, जेव्हा आम्ही गेलो होतो ना, तेव्हा फक्त आमच्या दोन तीन गाड्या होत्या इथं आणि इथं थोड्या गाड्या होत्या या साईडला. आता गर्दी बघा किती झाली. ह्या गाड्या एवढ्या लागल्यात, त्याच्यावरून तुम्ही समजू शकता आता किती पब्लिक आहे खाली. तिकडे रिक्षा पण लागलेत त्या साईडला, इकडे एवढ्या बाईक लागलेत, इकडे या इकडं मोठ्या गाड्या आहेत पार्किंगच्या. बरेचसे जण आत्ता आलेत. जेव्हा आम्ही सकाळी गेलो होतो ना तेव्हा नव्हते एवढी गर्दी, पण जेव्हा आता आम्ही निघलो तेव्हा भरपूर पब्लिक आली त्याच्यानंतर.
असेल त्याच्या गाडीवर. म्हणून सकाळी या.
म्हणून सकाळी आता वीकडे मध्ये आलोय तरी एवढी गर्दी आहे, तुम्ही विकेंडला आले तर खतम वाट आहे मग.
येऊ नका काय विकेंडला. अरे काढ ना ते. नळाखाली आपली सोय करून घ्या.
घर पे ना आओ लेकिन वीकेंड में मत आओ. तर या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. So bye.
'Cause you got me holding.